खिचडी बनवणाऱ्या आईची लेक बनली P S I. Uzma Shaikh यांचा भिंगारमध्ये भव्य सत्कार. संघर्षातून यशाची शिखरं! आष्टीच्या उज्मा शेख पी एस आय झाल्या, भिंगारमध्ये सत्कार. जिल्हा परिषद शाळेच्या स्वयंपाकघरात तब्बल पंचवीस वर्षे खिचडी बनवत संसाराचा गाडा हाकणाऱ्या आईच्या कष्टांना तिच्या लेकीने पोलीस उपनिरीक्षक पद गाठून सन्मानाचा मुकुट चढवला आहे. अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून मार्ग काढत उज्मा शेख हिने मिळवलेले हे यश आज संपूर्ण बीड जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरत आहे. उज्मा शेख यांच्या आई जिल्हा परिषद शाळेत खिचडी बनवण्याचे काम करत होत्या. तुटपुंज्या उत्पन्नातही मुलीने शिकून मोठं व्हावं हे स्वप्न त्यांनी कधीच सोडलं नाही. रोजच्या संघर्षातून साकार झालेली ही जिद्द उज्माच्या अभ्यासात उतरली आणि अखेर त्या जिद्दीचं रूपांतर पोलिसी खाकी वर्दीत झालं. घरची परिस्थिती अत्यंत बिकट असतानाही उज्मा शेख यांनी कधीही हार मानली नाही. अडचणी, संघर्ष, अपयश यांना न जुमानता चिकाटी, मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर त्यांनी पोलीस उपनिरीक्षक पद मिळवलं आहे. सध्या त्यांची नियुक्ती पुणे शहर येथे करण्यात आली आहे. आज उज्मा शेख या नावाचा गौरव आष्टी शहरासह संपूर्ण बीड जिल्ह्यात अभिमानाने घेतला जात आहे. बीड जिल्ह्यासाठी ही अत्यंत अभिमानास्पद बाब असून आष्टी तालुक्याच्या या लेकीने संपूर्ण समाजाला एक स्पष्ट संदेश दिला आहे. परिस्थिती अडथळा ठरत नाही, जिद्द असेल तर यश नक्की मिळते. या प्रेरणादायी यशाबद्दल भिंगार अहिल्यानगर येथे उज्मा शेख आणि त्यांच्या आईचा नागरिकांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
P S I Uzma Saira Salim Shaikh. नुकतेच मी माझं पी एस आय या पदाचं अ, नाशिक येथे प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि पुणे शहर या ठिकाणी मला नियुक्ती देण्यात आलेली आहे. आज तुम्ही भिंगारवासियांनी इथे बोलवून माझा जो सत्कार केला त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. माझ्या यश यशाचं श्रेय मी पूर्णपणे माझ्या आईला देते आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.